अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. नाशिकचं ग्रामदैवत असलेल्या श्री कालिकादेवी मंदिर संस्थानच्या वतीनं दरवर्षी महिला दिन साजरा केला जातो. भक्ती, शक्ती आणि आदिशक्तीचं रूप असलेल्या श्री कालिका देवीचा आशीर्वाद म्हणून या नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास राज्याच्या कामगार आणि प्रशासन विभागाच्या मुख्य सचिव विनिता सिंघल यांच्यासह कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे पाटील, विश्वस्त किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे पाटील, विशाल पवार, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे उपस्थित होते. प्रारंभी श्री कालिका देवीच्या प्रतिमेचे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते विनिता सिंघल यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील महिलांना नवदुर्गा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यात आशिमा मित्तल, एसीबीच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, माजी नगरसेविका वत्सला खैरे, आयर्न लेडी अश्विनी देवरे, कुमुदिनी बंगेरा, अरुंधती शर्मा, डॉक्टर प्रियंका जोपुळकर, ॲडव्होकेट रेवती कोतवाल यांचा समावेश होता.
सदस्य म्हणून आहे. मॅडमसाठी म्हणावंच वाटतंय, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने सजग असतात. मॅडमसाठी म्हणावंच वाटतंय, सुंदर सूर बनवा, चुपचाप सुनता हूँ शिका. 10 किलोमीटरचं स्विमिंग, 421 किलोमीटरची सायकल, कुठलाही ब्रेक न. पशु विभागातर्फे त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सन्मानाने स्वतःचा आत्मविश्वास जिंकू आणि हर
मार्गदर्शनपर भाषणात विनिता सिंघल यांनी महिलांपुढील आव्हाने यावर संवाद साधला.
जिथे तुमचे हक्काचा प्रश्न आहे, तुम्ही तेव्हा तुम्हाला स्वतः उभे राहावं लागेल, तुमच्या पायावर उभे राहावं लागेल. इतरांकडे बघून तुम्हाला चालणार नाही. आज हम अपने बच्चों को सपोर्ट देते हैं, बेटियों को सपोर्ट देते हैं, बेटों को सपोर्ट देते हैं, लेकिन प्रश्न ये है कि जहाँ पे उनको सही चीज़ समझानी है, equality between man and woman, equality of rights, equality of opportunities, अगर हम लोग उसमें फेल हो जाते हैं तो हमारे बच्चों में वो भावना और वो विश्वास कभी भी नहीं आएगा. तो ये बात समझाने की हमको सिर्फ बच्चों बच्चियों को नहीं है, ये लड़कों को भी ये बात समझानी है. अपने अपने घर में तैयार होने वाली जो नई पीढ़ी है, उन लड़कों को ये बात समझानी है.
या दरम्यान ज्योत्स्ना जगताप, प्रतिभा मोरे, वर्षा पाटील, भारती जगताप, विद्या महाले, मंजुषा पगार, लता पाटील, मनीषा कोकाटे, दिया भडके, गायत्री फुणगे या विविध क्षेत्रातील महिलांचाही गौरव करण्यात आला. शर्मिष्ठा वालावलकर यांनी सत्काराला उत्तर देताना प्रत्येकीला आपल्या जबाबदारीची निश्चिती करून दिली.
काळ बदलतोय, बदललाय आणि पुढे बदलेलही आणि तो बदल आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे घडवायचा आहे. नक्कीच आव्हान आहे, तिकडची पण जबाबदारी पार पाडायची, इकडची पण जबाबदारी पार पाडायची आहे आणि आपण ती पाडत आहोत, पाडत राहू.
कालिका माता आणि जी आदिशक्ती आहे तिचा अंश खरंच आपल्यात आहे. म्हणजे ह्या लिहिण्याच्या म्हणण्याच्या गोष्टी आहेत असं मला वाटत नाही. जो प्रेरणा स्रोत आणि स्ट्रेंथ असते ती आत असते. सो लुक विदिन, अजून बळ मिळतं. आपण सगळ्या जणी अशा एका पॉइंटला येतो की सगळं सोडून द्यावंसं वाटतं आणि आरामात बसून खावंसं वाटतं तेव्हा जाऊ दे तिकडे. पण त्यावेळेला मग ही लुक विदिन ही जी प्रोसेस आहे ती करावी लागते आणि मग पुढे चालावं लागतं आणि त्यासाठी आपण सगळ्या जणी सक्षम आहोत.
श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी संस्थाच्या कार्याचा आढावा घेऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आम्ही कोणाचे प्रस्ताव मागवत नाही, कोणाकडून हे मागवत नाही. आम्ही समाजामध्ये जे आमची जी विश्वस्त मंडळ आहे, आमचं जे मित्रमंडळी आहे, त्याच्यामध्ये वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, या सर्व क्षेत्रातल्या व्यक्तींकडून आम्ही ह्या नावं मागवत असतो की तुमच्या माहितीतली जी महिला आहे उत्कृष्ट कार्य करणारी, त्या महिलांचं आम्हाला नाव सुचवा. नाहीतर असे प्रस्ताव जर मागितले तर हजारो प्रस्ताव येतील, त्याच्यातून निवड करणं मुश्किल होईल, आपल्याला कुठेही त्याच्यामध्ये हे होणार नाही. परंतु असे प्रस्ताव आम्ही मागवत नाही आणि हे प्रस्ताव आम्ही समाजातल्या चांगल्या व्यक्तींकडून त्यांचे नावच सुचवून सांगतो. आम्ही आमचं सर्व विश्वस्त मंडळ आणि मित्रमंडळी असतील अशा मित्रमंडळीकडून हे नावं घेत असतो. आणि ह्या प्रस्तावामध्ये ज्या ज्या महिलांना पुरस्कार मिळाले त्या खूप भाग्यवान महिला आहेत, कारण आजपर्यंत अनेक महिलांना पुरस्कार आपण दिले, गेल्या 8-10 वर्षापासून आपण पुरस्कार देत असतो. पण हा एक आशीर्वाद पुरी पुरस्कार आहे. हा कुठल्याही महिलेला कुठल्याही पद्धतीने असा पुरस्कार हा फक्त फक्त कालिका देवी मंदिरच्या वतीनेच दिला जातो.
या सोहळ्यास माजी नगरसेवक शशिकांत जाधव, मोरेसर, राम पाटील, सुनील बिरारी, कांचन पाटील, भरत पाटील, बबलू खैरे, दीपिका पाटील, राम पाटील उपस्थित होते. शिल्पा फासे यांनी या सोहळ्याचे सुरेख सूत्रसंचलन केले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.